नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा एकोणीसावा श्लोक. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पंडितं बुधाः. ज्याची सर्व कार्य कामनारहित आणि संकल्परहित असतात आणि सर्व कर्म ज्ञानरूपी अग्नीनं दग्ध झाली आहेत, त्याला ज्ञानी लोक पंडित म्हणतात. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहतो आणि अकर्मामध्ये कर्म पाहतो तो सर्व माणसांमध्ये बुद्धिमान, योगी आणि सर्व कर्म करणारा आहे. आता इथे ते अकर्म म्हणजे काय हे आणखी स्पष्ट करतात. समारंभ म्हणजे एखाद्या शुभ कार्याचा आरंभ. कामना म्हणजे ते कार्य पूर्ण केल्यावर त्यातून काही फळ मिळावं अशी इच्छा. आणि संकल्प म्हणजे ते कार्य पूर्ण करण्याची आणि त्यामधला उद्देश सफल करून घेण्याची स्वतः मनात धरलेली जिद्द. म्हणजेच इथं अहंकार दिसून येतो की मी ते कार्य पूर्ण करणारच. सर्व समारंभ कामनारहित आणि संकल्परहित असणं म्हणजे जो त्याची सर्व कार्य अगदी ती सुरू करतानाच किंवा त्याही आधी मनात ते कार्य करण्याची इच्छा असतानाच कोणत्याही फळाची इच्छा धरत नाही आणि एखाद्या विशिष्ट उद्देशानं ती करत नाही, अशा माणसाचं वर्णन इथे भगवान श्रीकृष्णांनी केलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आणि हे कर्म मी करीन अथवा आदरिले सिद्धी नेईन, येणे संकल्पेही जयाचे मन विटाळेना. म्हणजे हे कर्म मी करीन किंवा आरंभलेलं सिद्धीला नेईन अशा संकल्पनेनं ज्याचं मन विटाळत नाही असा मनुष्य.
तो आणखी कसा असतो तर कर्म आणि अकर्म याचं पूर्ण ज्ञान त्याला असतं, त्यातला फरक त्याला माहीत असतो आणि त्याप्रमाणे तो वागत असतो. कार्याचा समारंभ करताना जो यज्ञ केला जातो त्यामध्ये आहुती टाकल्या जातात. भगवान श्रीकृष्ण इथे सांगतात की तो यज्ञ कशाचा आहे तर त्या प्राप्त झालेल्या ज्ञानाचा आहे, आणि त्यामध्ये आहुती कशाची देत आहे तर केलेल्या सर्व कर्मांची. म्हणजेच जो त्याची कर्म देवाला अर्पण करतो आणि अशा पद्धतीनं कोणताही अहंकार ठेवत नाही, अशा मनुष्याला ज्ञानी लोक पंडित म्हणतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पंडितं बुधाः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.